किया?
नहीं किया.
क्या कभी तुमने प्रदूषण दूर करने का प्रयास किया?
नहीं किया.
नमस्कार, आम्ही आदर्श गुरुकुल विद्यालयाचे विद्यार्थी तुमच्यासमोर स्वच्छतेवर आधारित पथनाट्य सादर करीत आहोत.
शौचालय टमरेल घेऊन हाती, चालली माळात विसावा घेती. लोकही बघ लाजवी बघ कितीही मनात आली. लोकही बघ लाजवी बघ कितीही मनात आली. लोकांच्या नजरा शौचालय सुधरा हो. लोकांच्या नजरा शौचालय सुधरा. कुठंही जाईल सांगा बाई बाई, कुठंही जाईल सांगा.
इथं बसू का? इथं बसू का? I I I, इथं बसू का? इथं बसू का? बसू कुठं? बसू कुठं? बसू कुठं? बसलो ग बाई बसलो, बसलो ग बाई बसलो.
अगं थांब थांब, तू एवढी शिकली सवरलीस आणि या माळाला येऊन बसलीस.
काय करणार, आमच्या घरी तर शौचालयच नाही बघ. तुमचं काय हो? ए तुमचं तर एक एक सोडून दोन दोन आहेत, दोन दोन नव.
मग तुझ्या नवऱ्यानं शौचालय बांधायला पैसे घेतले होते, त्याचं काय झालं?
मुठभर पैसा आणि भला मोठा खर्च, कधीच संपले ते पैसे तर.
तू ना कधी सुधरायची नाहीस बघ. ही गावातली लोक तुझ्याकडे कशा नजरेने बघतात? टमरेल घेऊन गावभर फिरतेस तेव्हा लोक तुला काय काय बोलतात. तुला लाज नाही का वाटत? घरी जा आणि तुझ्या नवऱ्याला शौचालय बांधायला सांग.
मी तर नाही बाई, मला तर त्यांचे एवढे मोठे डोळे बघून मला तर भीतीच वाटते. मी काय नाही सांगणार, तुझं तू सांग त्यांना.
चल मी सांगते तुझ्या नवऱ्याला.
मंगलताई, अहो मंगलताई, कुठे निघालात?
आले जरा जाऊन येते. ओ सर्जेराव, ओ सर्जेराव, काय झालं इथे?
काय झालं इथे? घेतले ना पैसे. घरात नाही संडासबाई माळावरती जाती. हातात घेऊन टमरेल तिनं मान खाली घातली. खाली या रोगराई पसरली या. लोकांच्या नजरेत तुझी आबरू गेली या. समध्या गावात टमरेल घेऊन बायको फिरती या. संडास बांधा बांधा बांधा, संडास बांधा बांधा बांधा, संडास बांधा बांधा बांधा.
काय सर्जेराव, आलं का ध्यानात?
आलं आलं ध्यानात आलं, चुकलं माझं.
काय चुकलं?
आता शौचालय बांधलंच पाहिजे.
बघितलं मंडळी, जोपर्यंत स्वतःला झटका बसत नाही तोपर्यंत लोक निर्णय घेत नाही. पर्यावरणाचा सर्वात जास्त नाश करणारी गोष्ट म्हणजे मानवी विष्ठा. मग या विष्ठेमुळे रोगराई पसरते व निसर्ग अस्वच्छ राहतो. निसर्ग अस्वच्छ राहिल्याने मानवी जीवालाही धोका आहे. अहो अहो, कुठे निघालात? पिक्चर अभी बाकी आहे, पाहूया पुढे काय होतं. वाकून वाकून दुखते कंबर, कचरा काढी कसा ग बाई. वाकून वाकून दुखते कंबर, कचरा टाकते ते ग बाई. ला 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 ला. अगं अगं अगं, तुमची डोकी बिकी फिरल्यात का काय? माझ्या घरात घरात कचरा टाकताय. अगं अगं अगं, काय पेटवतीस का काय? माझ्या घराला आग लावायला लागलीस. प्लास्टिकच्या पिशव्या माझ्या घरात आणून टाकताय. डेंग्यू, मलेरिया, रोगराई पसरेल की.
रोगराई होते काय?
मलेरिया होतोय काय? डेंग्यू होतोय काय?
डास होतात काय?
इतकं सगळं कळतं ना, तर हा कचरा तुम्ही रस्त्यावर का टाकताय? हा प्लास्टिकचा कचरा का जाळताय?
थांब थांब थांब, तू माझ्यावर चिडूच नकोस. रस्ता काय तुझ्या बापाचा?
हो आहे माझ्या बापाचा, कारण मी या देशाची एक जबाबदार नागरिक आहे. त्यामुळे आम्ही हा कचरा तुमच्या अंगणामध्ये टाकला त्यावेळेस तुम्ही काय म्हणाला? डेंग्यू होतो, मलेरिया होतो, रोगराई होतो. हे हा कचरा तुम्ही रस्त्यावर टाकताय बरं, हे तुम्हाला सुचलं नाही?
थांब थांब थांब, तू माझ्याशी बोलूच नकोस आणि मुळीच चिडू नकोस. जे लोक रस्त्यावर कचरा टाकतात त्यांना जाऊन सांग.
मी काय तुम्हा तुमच्याशी भांडायला किंवा शिकवायला नाही आले. मी फक्त तुम्हाला एकाच गोष्टीची जाणीव करून देते की तुमच्यासारख्या लोकांमुळे प्रदूषणाची समस्या खूपच वाढत चालली आहे. म्हणूनच म्हणूनच मी म्हणते की आपल्याला निसर्गाची काळजी घ्यायची आहे आणि त्याची सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे असे मला वाटते.
हे बरोबर आहे. मी तर माझ्या भविष्याचा विचारच केला नाही.
मग आता कर भविष्याचा विचार, अजूनही वेळ गेलेली नाही.
मित्र हो, लक्षात घ्या, आयुष्य खूप सुंदर आहे. काय करावं आणि काय नाही करावं हे आपल्याला समजलं पाहिजे. आपण फक्त दुसऱ्यांच्या चुका काढतो आणि आपण तशाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो. मी याकडे बघत आहे, याकडे कोणाचंही लक्ष नाही. यामुळे निसर्गावर परिणाम होऊ शकतो. तर पाहूया पुढे काय घडते ते.
जाग्यावरती बसा, जाग्यावरती बसा.
Good morning teacher.
Good morning student, बसा. आज आपण नवीन काहीतरी शिकणार आहोत. सगळ्यांचे लक्ष या स्क्रीनवरती आहे. पहिले चित्र आहे फुलाच्या झाडाचे. कशाचे?
फुलाच्या झाडाचे.
बरोबर. दुसरे चित्र आहे या फुलावरून त्या फुलावर नाचणारे सुंदर फुलपाखराचे. कशाचे?
फुलपाखराचे.
बरोबर. तिसरे चित्र आहे पाण्यात व जमिनीवर दोन्ही ठिकाणी राहणारे बेडकाचे. कशाचे?
बेडकाचे.
बरोबर, शाबास. आणि शेवटचे चित्र आहे जंगली प्राणी वाघाचे. घाबरलात काय मुलांनो? नका घाबरू.
पण टीचर, हे प्राणी आता आपल्याला कुठे पाहायला मिळतात? कोणत्या ग्रहावर राहतात?
बरं सांगते. काही वर्षापूर्वी आपल्या पृथ्वीवर हे सगळं पाहायला मिळत होतं, पण आता जंगलतोड, शिकार, प्रदूषणामुळे आपल्याला हे काहीच पाहता मिळत नाही.
बघितलात मंडळी, भविष्यात काय होत आहे ते ऐकलात का मुलांचे प्रश्न? हो, जर आपण प्रदूषण करतच राहिलो आणि विकासाच्या नावाखाली प्रदूषण वाढवतच राहिलो तर आपल्याला ही झाडे, पशुपक्षी दिसणार नाही, दिसणार ती फक्त कॉन्क्रीटची जंगले.
ही झाडे जनावरे आज पाहायला भेटतात, भविष्यात तीही आपल्याला पाहायला भेटणार नाही.
इकडे तिकडे बागडणारे ते पक्षी, पावसाळ्यात पिसारा फुलून नाचणारा तो मोर, पेरूच्या झाडावर बसून पेरू खाणारा तो पोपट आणि व घनदाट असते ते वडाचे झाड. आजकाल यांची संख्या खूप कमी होत चाललेली आहे.
पण आम्ही करायचं तरी काय?
अरे, झाडे लावा ना, त्यांची निगा राखा, त्यांचे पोषण करा, पर्यावरणाची सुरक्षा सुरक्षा करा, त्यांची काळजी घ्या आणि झाडे तोडू नका.
सुजलाम सुफलाम या मातीतून,
सुजलाम सुफलाम या मातीतून, हिरवी फळे आकारू,
हिरवी फळे आकारू, वृक्ष माऊली आमची छाया,
वृक्ष माऊली आमची छाया,
वृक्ष आमचा कल्पतरू,
वृक्ष आमचा कल्पतरू.
स्वच्छ रहा, निरोगी रहा.
गांधीजींनी दिला संदेश, स्वच्छ ठेवा भारत देश.
झाडे लावा, झाडे जगवा.
एक झाड एक मूल.
प्राणी मात्रांवर प्रेम करा. स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
प्लॅस्टिकचा वापर टाळा.
पाण्याची विल्हेवाट लावा.
ध्यास स्वच्छतेचा, ध्यास प्रगतीचा.
गाडगे बाबांचे एकच मंत्र, स्वच्छतेचे जाणा तंत्र.
स्वच्छ परिसर सुंदर परिसर.
स्वच्छ भारत सुंदर भारत. स्वच्छ भारत सुंदर भारत. स्वच्छ भारत सुंदर भारत. स्वच्छ वडगाव सुंदर वडगाव. स्वच्छ वडगाव सुंदर वडगाव. धन्यवाद.